नेते दीपक भाऊजी निकाळजे साहेब यांचे हात मजबूत करण्यासाठी, बळकट करण्यासाठी आपण प्रयत्न करू, एवढं बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. या प्रसंगी उपस्थित राहून आपण आपले विचार व्यक्त केलात. निश्चितच तुम्ही अपेक्षा केल्याप्रमाणे येणाऱ्या कालावधीमध्ये अजून बळकट आणि संघटित स्वरूपात आपल्या पक्षाची ताकद वाढलेली आपल्याला दिसणार आहे. यानंतर या प्रसंगी उपस्थित असलेल्या सांगलीहून उपस्थित असलेल्या पदाधिकारी रुपालीजी शिंदे यांनी आपली मनोगत व्यक्त करण्याची इच्छा या प्रसंगी व्यक्त केलेली आहे. त्यांना विनंती आहे, त्यांनी या प्रसंगी अगदी थोडक्यात आपले विचार व्यक्त करायचे. रुपालीताई शिंदे.
सर्वांना माझा क्रांतिकारक जय भीम. आवाज येऊ द्या जरा. सर्व महामानवांना तीव्र अभिवादन करते आणि प्रमुख पाहुण्यांना अभिनंदन. आज मी दीपक भाऊंना सांगू इच्छिते की आज मला कुठल्या पदाची गरज नाहीये. मी रक्त माझं बाबासाहेबांचं आहे आणि जिथं बाबासाहेबांचं रक्त स्टेजवर आहे तिथं रुपाली शिंदे. आज पदाची गरज नाहीये. दीपक भाऊ, आज मी तुम्हाला सांगू इच्छिते की गावोगाव, खेड्याखेड्यात, जसं की साहेब म्हणाले, पोलीस प्रशासन महिलांवरती पुरुषांवरती दडपण आणतात, खरंच दडपण आणतात आपल्यावरती. आपण प्रत्येक ठिकाणी लढायचा प्रयत्न करतो पण तिथं आपल्याला मारायचा प्रयत्न करतात. आज रडायचं नाही तर लढायचं. मी रडणार नाही तर रडवणार. मी तर भीमाची लेक, मी तर भीमाची लेक, माझ्या रमाईची लेक, माझ्या रमाईची लेक. आज माझ्या बाबासाहेबांनी जे रक्त सांडलेलं आमच्यासाठी, त्या रक्ताचा एक एक थेंब न वाया जाता त्या रक्ताच्या थेंबासाठी मी काम करणार आहे. मला पदाची गरज नाहीये. आज माझ्याकडे त्या दृष्टिकोनाने बघण्यात जाते की एक स्त्री म्हणून, पण मला आज खंत वाटते की सांगायची गरज आली नाही. प्रत्येक ठिकाणी दीपक भाऊ आज बघितलं गेलं तर गाव खेड्यांनी सुद्धा महिलांना वाव नाहीये. आज मागासवर्गीय म्हणून महिलाकडे जे बघण्याचा प्रयत्न आहे तो आपल्याला प्रयत्न बदलायचा आहे, तो दृष्टिकोन बदलायचा आहे. आज मला तुम्ही बोलायची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. जय भीम, जय हिंद.
धन्यवाद ताई. निश्चितच संघर्ष करण्याची जी प्रेरणा तुमच्यामध्ये आहे ती सगळ्यांमध्येच इथून पुढच्या कालावधीमध्ये सुद्धा वाढत गेलेली आपल्याला दिसेल. यानंतर आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं ज्यांची प्रमुख उपस्थिती लाभलेली आहे असे सन्माननीय विकासजी भाऊ साळवे यांना विनंती आहे, त्यांनी या प्रसंगी आपले विचार थोडक्यात व्यक्त करायचे. सन्माननीय विकासजी भाऊ साळवे.
ज्या ज्या महापुरुषांनी समाज उद्धारासाठी आपलं आयुष्य वेचलं त्या तमाम महापुरुषांच्या विचारांना प्रथमतः अभिवादन करतो.
या तमाम महापुरुषांच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहत मोलाची साथ देणाऱ्या माता यशोधरा, माता जिजाई, माता सावित्री माई, माता भीमाई, माता रमाई या तमाम महामातांच्या चरणी वंदन करतो. या विचारपीठावर उपस्थित तुमच्या आमचे सर्वांचे मार्गदर्शक, आधारस्तंभ, तुमच्या आमचे सर्वांचे लाडके, निस्वार्थ भूमिका घेऊन राजकारणाची धुरा खांद्यावर घेत सामाजिक बांधिलकी जपणारे तुमचे आमचे प्रेरणास्थान आदरणीय दीपक भाऊ निकाळजे,
खालीच येतोय.
मुंबई प्रदेश युवक अध्यक्ष अक्षयदादा निकाळजे, दादासाहेब बोहा, अरुणजी भिंगारदिवे, राजूभाऊ आठवले, कैलासभाऊ जोगदंड, अंकुशजी सोनवणे, पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष राजेंद्र गायकवाड, पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्ष आप्पासाहेब गायकवाड, सर्वच पदाधिकारी आणि समोर जमलेल्या माझ्या तमाम बंधू आणि भगिनींनो, पश्चिम महाराष्ट्रातून जमलेल्या सर्वच रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या हितचिंतकांनो, पदाधिकाऱ्यांनो, मित्रांनो, मी काय फारसं या ठिकाणी बोलणार नाही, परंतु काही गोष्टी महत्त्वाच्या आहेत, त्या गोष्टी आता आपल्याला लक्षात घेतल्या पाहिजे, कारण काळ सोकावलाय. असं म्हटलं जातं, आता म्हातारी मेल्याचं दुःख नाही, पण काळ सोकावत चाललाय. आमच्यातली गटबाजी, आमच्यातली दलाली आमच्या समाजाला आता नेस्तनाबूत करायला निघालेली आहे. आम्ही प्रत्येक नेत्यांवर विश्वास टाकून पाहिलं, पण प्रत्येक नेत्यांनी दलाली सुरू केली. पण खऱ्या अर्थानं ज्या पर्यायाची आज समाजाला गरज होती, जिथे निस्वार्थी भूमिका घेऊन कुठल्याही पदाची लालसा नसलेल्या नेत्याची या चळवळीला गरज होती आणि जी कुठल्याही पदाची लालसा, लाभाच्या पदाची लालसा नसलेल्या आमच्या आदरणीय दीपक भाऊ निकाळजे यांनी जेव्हापासून धुरा खांद्यावर घेतली तेव्हापासून संपूर्ण देश, संपूर्ण महाराष्ट्र पायाखालून ते घालत आहे. पायाला भिंगरी बांधल्यासारखं रात्रंदिवस ते फिरत आहे. पायाला भिंगरी बांधून ते फिरत आहे. मित्रांनो, खेदाची गोष्ट एवढीच आहे की आम्हाला आमच्या आता चळवळीतली दलाली संपवली पाहिजे आणि निस्वार्थी नेत्यांच्या पाठीशी, निस्वार्थी नेत्याच्या खांद्याला खांदा लावून आता आपण उभं राहिलं पाहिजे. निस्वार्थी नेत्याच्या मदतीने आता खऱ्या अर्थानं समाजामध्ये सत्तेची बांधणी करण्यासाठी, संघटनेची पक्षाची बांधणी करण्यासाठी, सत्तेत पदार्पण करण्यासाठी, सत्तेमध्ये भागीदारी मिळवण्यासाठी आता आपल्याला पुढे आलं पाहिजे. आजपर्यंत तुम्ही आम्ही सगळ्यांनी बघितलं काय झालं, आम्ही सगळ्यांवर विश्वास ठेवून बघितला, परंतु आता येणाऱ्या काळामध्ये सर्वांना माझी कळकळीची विनंती, एकदा फक्त दीपक भाऊ निकाळजे यांच्या विश्वास ठेवून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ये आंबेडकर या पक्षावर आता विश्वास ठेवून एकदा फक्त येणाऱ्या काळामध्ये, येणाऱ्या निवडणुकीमध्ये विश्वास ठेवून या पक्षाला एकदा साथ द्या आणि येणाऱ्या काळामध्ये लक्षात घ्या आणि निवडणुकीमध्ये आपली भागीदारी ठरवून घ्या.
असं म्हणतात, उडत्या पाखराला परतीची तमा नसावी, नजरेत सदा नवी दिशा असावी. उडत्या पाखराला परतीची तमा नसावी, नजरेत सदा नवी दिशा असावी. घरटं काय बांधता येईल केव्हाही, क्षितिजा पलीकडे आता झेप घेण्याची इच्छा मनात असावी. मित्रांनो, क्षितिजा पलीकडे आता आपल्याला झेप घ्यायची आहे. संघटनेचं बांधकाम, संघटनेची बांधणी इतकी मजबूत आपल्याला करायची आहे की इथल्या सत्ताधाऱ्यांना, इथल्या प्रस्थापित सत्ताधाऱ्यांना, इथल्या दलालांना आता हादरा बसला पाहिजे. किती दिवस आम्ही दलालांच्या पाठीशी फिरणार आहोत? समाजाला विकणाऱ्या नेत्यांची आपल्याला आता गरज नाही. आपल्याला गरज आहे ती निस्वार्थ भूमिका घेऊन जगणाऱ्या नेत्याची. आणि ही निस्वार्थी भूमिका घेऊन जगणारा एकमेव पर्याय आता या देशात शिल्लक आहे. मी जबाबदारीने सांगतोय, एकमेव नेता आता या देशात शिल्लक आहे, त्यांचं नाव आहे आदरणीय दीपक भाऊ निकाळजे. आणि याच नेत्याशी पाठीशी आपल्याला आता खंबीरपणे उभं राहायचं आहे. म्हणून मी आता जास्त काही या ठिकाणी मी माझं मत मांडणार नाही, बरेच वक्ते बोलायचे आहेत, परंतु येत्या काळामध्ये आता निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. किमान आपल्या प्रत्येक जिल्ह्यातून, राज्यभरातून किमान पालिकेमध्ये 5-5 नगरसेवक, 5-5 जिल्हा परिषद सदस्य, 5-5 पंचायत समिती एवढं जरी आपण टार्गेट ठेवलं तरी महाराष्ट्रामध्ये आपण खूप मोठी इच्छा आपण बाळगू शकतो आणि एक खूप मोठे अचिव्हमेंट आपण करू शकतो. एवढंच या निमित्तानं मी या ठिकाणी सांगतो आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी ग्वाही देतो, भाऊ येणाऱ्या काळामध्ये आपला आशीर्वाद आमच्या सोबत असला तर निश्चितच आपण येणाऱ्या काळामध्ये इथल्या प्रस्थापितांना घाम फोडल्याशिवाय राहणार नाही. एवढंच या निमित्ताने मी सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, धन्यवाद.
धन्यवाद साहेब. या प्रसंगी उपस्थित राहून आपण आपले विचार व्यक्त केलात. यानंतर आजच्या कार्यक्रमाला ज्यांची प्रमुख उपस्थिती लाभलेली आहे असे सन्माननीय गणेशजी घुगे साहेब, पश्चिम महाराष्ट्र संघटक यांना विनंती आहे त्यांनी कृपया या प्रसंगी आपले विचार व्यक्त करावेत. सन्माननीय गणेशजी घुगे साहेब.
जय भीम. सर्वांना मानाचा मुजरा, आदरणीय व्यासपीठ आणि आपले सर्वांचे आदर्श आणि आवडते नेते दीपक भाऊ निकाळजे आज प्रथमच पक्षाच्या कार्यक्रमासाठी सोलापूर नगरीमध्ये आलेले आहेत. आम्ही सोलापूर जिल्ह्यातील पदाधिकारी या सर्वांनी रात्रंदिवस झटून जे शक्य होईल तेवढे प्रयत्न करून हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्वोपरी प्रयत्न केलेले आहेत. आज ज्या हेतूने हा कार्यक्रम होत आहे तो हेतू म्हणजे आपण पश्चिम महाराष्ट्रातील पदाधिकारी आणि कार्यकर्ते, कार्यकर्ताच खरा पदाधिकाऱ्याला घडवत असतो, तीच पदाधिकारीची ताकद असते. माझं आपल्याला फक्त एवढंच सांगणं आहे, बाबासाहेब म्हणायचे की लढला नाही तरी चालेल पण विकला मात्र जाऊ नको, लढला नाही तरी चालेल पण विकला जाऊ नको. पण मित्रांनो, आज आपल्याला एकत्र येऊन लढण्याची गरज आहे. जोपर्यंत आपण एकत्र येऊन लढणार नाही तोपर्यंत बाबासाहेबांचे जे स्वप्न आहे, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा आणि राज्यकर्ती जमात बना. मित्रांनो, राज्यकर्ती जमात बनण्यापाठीमागे ही चौसूत्री जी बाबासाहेबांनी दिली होती त्याच्या पाठीमागातला प्रमुख उद्देश हा होता, जोपर्यंत आपण राज्यकर्ते जमात बनणार नाही तोपर्यंत आपल्या विकासाला अनुकूल ध्येय धोरण आपण राबवू शकणार नाही. मध्यंतरी अक्षयदादा निकाळजे यांच्यावरती खोटे गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न केला गेला, त्यांना कमी लेखण्याचा प्रयत्न केला गेला. त्यावेळेस देशभरामध्ये तीव्र उग्र निदर्शने होणे गरजेचे होतं. तीव्र बेकायदेशीर जरी निदर्शने करायची नाहीत. आज आपण लोकशाहीने चालणाऱ्या पक्षाचं काम करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पक्ष आहे हा. आपल्या पक्षासमोर आंबेडकर हे नाव आहे. सगळ्यात मोठी महाशक्ती म्हणजे आंबेडकर हे एकच नाव आहे, हे सर्वांना आज माहीत आहे. तरीही आपण बहुजन हिताय बहुजन सुखाय हा शिवाजी महाराजांचा मंत्र घेऊन आपल्याला पुढे चालायचं आहे. मित्रांनो, आपण जातीपातीमध्ये विखुरले गेलो आहोत. आज आपल्याला एकत्र येणं खरंच गरज आहे. आता येणाऱ्या आगामी निवडणुका 2 महिन्यामध्ये संपणार आहेत, त्याची सुरुवात आता झालेली आहे. प्रभाग रचना, आता प्रभाग रचनेचा जो कार्यक्रम आहे तो जाहीर झालेला आहे. 5 एप्रिल पर्यंत प्रभाग रचनेची सर्व स्पष्टोक्ती होऊन जाईल. आपल्याकडे कालावधी खूप कमी आहे, लक्षात घ्या. जोपर्यंत तुम्ही जातीपातीमध्ये विखुरले जाल तोपर्यंत आपलं अस्तित्व आपण टिकवू शकणार नाही. आज बाबासाहेबांशी गद्दार झालेली लोक आहेत. बाबासाहेबांचा जो विचार होता तो विचार आज अंमलात आणला जात नाही. आपण बाबासाहेबांच्या पक्षाचं काम करतोय, लक्षात घ्या. आपल्यातला एक कार्यकर्त्यामध्ये देखील एवढी हिंमत आहे की समाजातील कुठलीही समस्या असेल त्या समस्येवरती समाधान देण्याचं सामर्थ्य त्याच्या अंगी आहे. मित्रांनो, शासनाच्या शेकडो योजना आहेत. त्या योजनामधील प्रमुख योजना मी आता सध्या जी राबवतो, बांधकाम कामगारासाठी आज मोफत भोजन दिलं जातं 2 वेळेस. मित्रांनो, आज पश्चिम महाराष्ट्रातील सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. माझ्या प्रत्येकाला विनंती आहे, आज अशा बऱ्याच योजना आहेत शासनाच्या, त्या सामान्य माणसापर्यंत पोहोचवल्या गेल्या पाहिजेत. तर मी 450 लोकांना रोज पाठीमागील 2 महिन्यापासून मोफत जेवणाचा कार्यक्रम आयोजित करत आहे. माझ्या सहकारी मित्रांच्या साथीनं मी तो कार्यक्रम आयोजित करत आहे. कामगार आयुक्तामार्फत हा कार्यक्रम राबवला जातो. आज आपली बहुतांश लोक झोपडपट्ट्यांमध्ये गोरगरिबीमध्ये दिवस काढत आहेत. अशा शासकीय योजनेचा लाभ त्या लोकांपर्यंत पोहोचवणं आपलं कर्तव्य आहे. जोपर्यंत आपण शासनाच्या योजना लोकांपर्यंत पोहोचवत नाही, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला सत्तेमध्ये यायचं असेल तर एका विशिष्ट जातीपुरता विचार करून चालणार नाही. जिथं जिथं समस्या आहे त्या त्या ठिकाणी आपल्याला समाधान द्यावं लागणार आहे. म्हणजे लोकांच्या हजारो समस्या आहेत, प्रत्येक ठिकाणच्या समस्या वेगळ्या आहेत, त्या ठिकाणी रस्त्यावर उतरून आपल्याला संघर्ष करावा लागणार आहे. आणि जोपर्यंत आपण संघर्ष करणार नाही तोपर्यंत आपण सत्तेमध्ये सहभागी होऊ शकणार नाही. आता आगामी निवडणूक आहेत, त्याच्यामध्ये आपण प्रत्येक जाती धर्माच्या व्यक्तीला सामावून घेऊन आपल्याला पुढे जावं लागणार आहे. आपण फक्त एका विशिष्ट जातीचा विचार करत राहिलो तर सत्तेमध्ये सहभाग होणं शक्य होणार नाही. माझी फक्त आपल्या प्रत्येकाला विनंती आहे की जेवढ्या जास्तीत जास्त शासनाच्या योजना आपल्याला राबवता येतील.